अहो ऐका ना, शेजारच्यांनी नवीन टी व्ही घेतलाय.
हम्म. काल संध्याकाळी आपल्याला फरफटत घरी नेऊन हातात कटोरा देऊन दोन वर्षापूर्वीची सोनपापडी भरून आपल्यासमोर त्यांच्या नवीन टी व्हीवर यूट्यूबची एट के व्हिडिओ लावली. तुला काय वाटतं, मला कळलं नसेल का त्यांनी नवीन टी व्ही घेतलाय ते?
तसं नाही हो, म्हणजे त्यांनी नवीन टी व्ही घेतलाय.
मग कळालं मला, त्यांनी नवीन टी व्ही घेतलाय. काल व्हॉट्सअपवर मेसेज करून पण सांगितलं त्यांनी मला.
हो का?
हो.
बघा ना, त्यांनी नवीन टी व्ही घेतलाय.
अगं बघितलं ना, काल त्यांच्या घरी जाऊन आपण बघितला ना, नवीन टी व्ही बघितला.
तेच ना,
तेच ना काय,
चक्क नवीन.
पुन्हा जर नवीन टी व्ही असं बोललीस तर त्यांच्या त्याच नवीन टी व्हीला नेऊन तुला चिपकवेन.
आपण पण नवीन टी व्ही घेऊया ना.
अगं मग तसं डायरेक्ट बोल ना, आपण नवीन टी व्ही तीन तीनदा कशाला त्यांची नवीन टी व्ही काढते? बोल ना डायरेक्ट, आपण नवीन टी व्ही घ्यायची का?
घेऊया का आपण पण?
नाही नको, महागाई केवढी वाढली आहे, नको.
有人。